मग पाहायला येतो तुलाच खाला बाई कोण. हा कुठं? तिच्या तिथं काड्या मोड्यावाल्या बाया. नाही पण आता जरा हेच आहे. तिच्या अंगात लाल जरत होती. पाहिलं ना, लाईक केलं, कमेंट पण करा. लाईक केलं तर, कोणी लाईक केलं असेल. सुनीताई, नारायण दादा कोण आहे तर? नारायण दादाच आहे. एकही काडी दिसली नाही पाहिजे वावरामध्ये. <laughs> मग हे बा किती मोठा डिग्गर आहे. उता आलाय काढायला उत. हा आता काढलं ते जेसीबी आता शेतात चेतन हे पण तिथं ठेव पांगलं ना. बोला नारायण दादा, पाऊस झाला का तुमच्याकडे? हाय करण, नमस्कार, स्वागत आहे करण. त्या अर्चना ताईला घेऊन येतो सोबत तुम्ही. त्या अर्चना ताईला घेऊन येतो सोबत तुम्ही. ती म्हातारी. अर्चना ताई अर्चना ताईच्या शेतात आहे. बसा ना मग, तुम्हाला कोण नाही म्हणलं, बसा. लय नाही झाला. हो, लय नाही झाला. आज तर सकाळ सकाळी झाला. अर्चना ताई अर्चना ताई शेतात जाते, मी माझ्या शेतात आले. घरी चालले वाटतं. नाही, शेतात चाललो. इकडून इकडचं झालं, आता इकडच्या पट्टीत चाललो. इतक्या लवकर कोण सुट्टी देणार आम्हाला? दम लागलाय. झालं नीट शेत? हो, झालं. आता पावसाचीच वाट आहे. कशाचे दोनच झाले, अजून लय मोठं राहिलंय. काय काम चालू आहे शेतात? काड्या कुठे येस ना अशा. मग पाय लचकालाच वाटतं बाई. चालतच आहे ना मला. हसता का? हसत आहे? हसू नका. हाय, नमस्कार, स्वागत आहे. आराम खाल्ला. हाव, आराम तर खरंच खाल्ला. लय आराम खाल्ला खरंच 4 महिने. आता चालताच येणार नाही.
लिंबोळ्या याचाला आता पाऊस नाही आला तर लिंबोळ्याच्याच काम आहे. करण बोल, लाईक कर करण. मला काकून ते गेले ते डिगूत आते ते मा जर का वेळ आला तिथं गेले काय? बोला, कमेंट करा.
गाडी
आता लवकर लावा की भाऊचे लावायला या लवकर भावाची लावा.
गाडी म्हणजे 5 वाजले.
हो हो, लावतो लावतो.
म्हणजे 5 वाजले.
हो, 5 वाजले आताशे 4:30 वाजले तेव्हा ना काकूचे लवकरच 5 वाजते.
गेला.
एक साल लय गोळा केल्या होत्या. हो का? हा, लिंबोळ्या का? आम्ही नाही करत गोळा दादा लिंबोळ्या. मला झोपच येते लिंबोळ्या गोळा करताना.
बाया
अजून तर केल्याच नाही.
पैसे नाही आला तर जाते बायका आपल्या इकडे.
बाया जात्यात पण मला बोर याचाला तर झोप येते.
आता सध्या नाही जात.
लिंबोळ्या याच कशा ह्याचा
नाही बाया.
लय हे असतं ना, भाव असतो त्याला, बाया लय असतात.
कोणाला गेलं पण नाही.
पाऊस कधी येतो पण? पाऊस कोणता?
गे गे बाई.
गया मावशी, गया मावशी नाही ती, ही ह्या वावरावाली दिसती वारखाची.
हो ना. अशी गोळा गोळा.
हा, अशा वेळेस दिसती. हा, झोपा मग आता, झोपाचे दिवस आहे का?
नाही.
आज ऊन पडाय पा. काल आभाळ असतं आलं होतं मस्त ना, आज लय ऊन पड.
नाही पाऊस येऊ.
मला गरमाय पण लागलं
पाऊस.
आपल्याला. दमानं पडता.
नाही काड्या
हो, आता कोण नेतं त्या काड्या?
होत्या.
बोला, कमेंट करा.
एखादा दगड गाडीत टाकत करायचे.
हो, ध्यान नाही माझ्या त्या संदीप काकाची विहिरीला लय मोठा मोठा दगड आहे. उद्या आता उद्या वरच येईन गाडी.
उद्या आणि दोन टाकायची एक आपल्या पाणी डराम तरी ठेवला का?
नवीन अंदाज विचारतो मग सांगतो. हो हो, सांगा.
डराम ठेवला.
डराम आहे तिथं आणि लय मोठा मोठा दगड आहे तिथं.
नाही, आपला डराम ठेवला तिथे.
तुम्ही व्हिडिओ टाकता, मला नोटिफिकेशन काय येत नाही? ह्या वावरातले ढेकळं निघाले आता पण. आपल्या चिकनी म्हणे काय हे? कुठे?
घडी काढ.
व्हिडिओ काढू कुठे?
काय नाही जरा हे.
मला नाही दिसेना.
पाय आता आंधळी आहे काय?
बा कसं हुलावते या मोहळ हुलायला.
हलायचं नाही असं काढायचा काढायचा.
व्हिडिओ काढू. थांबा बघू दे, मी दाखवते त्यांना. थांबा तुम्हाला मोहोळ दाखवते. नाही दिसणार, नाही दिसत मला तर, नाही दिसना.
काडीला काढीलय काडीलय दिसते. हा नाही.
दिसलं मला आता, पण याच्यात नाही दिसत ते.
ते लय अडचण आहे. पाटे तिकून दिसल तिकून दिसेल.
जादा मरते उद्या आल्यावर दमा नाही.
उद्या त्याच्याकडे कसं करतात इकडे करते.
सब केलं वाटतं मग. <laughs> हो आता सगळ्याला अनसब करून टाकलं. थोड्या दिवसांच्या चॅनल पण बंद करून टाकायचं, लय वैताग आला. मोबाईलच विकून टाकायचं, म्हणून टेन्शनच नाही. मोबाईल असल्यावर उगाच ते काय आपलं काय लोकांचं कशाला दाखव. लाईव्ह चालू आहे आता. घरी जाऊस तर मला लयच कंटाळा येतो घरी जायला. मग आता कितीच वेळ लागला वाटे आपल्याला यायला.
बर. हे आता बरं वाटायला लागलं बघा. आता अजून
हा ती ही दिसती ना ती.
हा.
ही दिसते ती. ही विका लवकर घेता का?
नाही. नाही का?
बहिरी नाही ना ती मंडाबाई दिसते ना मला. ती मंडाबाई दिसते का?
ही वावरावरली.
ह्या वावरावरीच खाली पडते का?
हा इथे.
मग एवढी थोडी वाकलेली ती.
हे बांधायला बरं.
हा हो घेतो ना, घ्या मग घ्या.
चांगलं आहे आपलं तुमचं वावर.
कोण आहे? मी तर म्हणलं मंडाबाई आहे. मंडाबाईच आहे, एवढी वाकलेली थोडीच आहे ही. कोण मग त्या आशाबाई, ती मंडाबाईच आहे. केलं असं.
गेला.
आमच्या इकडे ढेकळं आहे, तुमच्या इकडे आहे का? का फिरता एवढं? मी चालले. <laughs> आम्ही शिकार करतो, ससे मासे धरतो.
हो.
दोघी जणी, दोघी सासूना. बिल आहे आम्ही बिल. <laughs> एखादं गावलं तर गावलं, ते पळलं तिकडं कुठं तरी लावा म्हणलं. काय लावतात वाटूळ, काय वाहत्या
जाळी
वारूळ नाही ना, वेगळं म्हणतात ना ते.
जाळी जाळी जाळी.
वाघूर वाघूर
या घेऊन लवकर.
वाघूरला जाऊ.
वाघूर वाघूर.
वाघूर.
हो हो येतं, पण गावानाच नाही ना कुठं, एक पण नाही गावाना.
या जेवायला,
तळं आलं पण गावानाच नाही.
या जेवायला.
घरी चाललो नारायण दादा घरी.
कोंबडी या घेऊ म्हणा या जेवायला.
एक कोणी नाही बाबा वावरात, कोणीच नाही.
हो, कोणी ते तिथं आण ना बघ, ते तिथे फेकत वाटतं.
पहा ना. होय, गोविंदा अण्णाने का शेळ्या घेतल्या ते काय गोविंदा अण्णाच्या वावरातच मोठ्या शेळ्या आहेत.
कुठे? कोण येते असते.
अण्णाच्या तिथंच आहे. ओरडा थोडं.
अगं ते म्हशीन ते शेळ्या येतात म्हशीवाले.
गोपगड धरा म्हणजे? गोपगड धरा म्हणजे ओरडा थोडं. काय ओरडायचं, आम्हाला नाही येत ओरडता, तुम्ही ओरडा.
पाखरं वडा.
दम लागलाय, चलो चलो तुम्हाला बोलू बोलू.
लांब लय वावर आहे मा.
आमचं लय लंब वावर आहे नारायण दादा, एक तास लागतो पै पै जायचं म्हणलं तर.
गाडी.
मी अंदाज लावला बरोबर. हो हो लावला. आमच्या तिकडे माळावर रेंजच राहत नाही, येळभर घेण्यातच नाही आली. मग म्हटलं घ्यावं थोडा वेळ घरी जायपर्यंत. तळ्यावर आलं का बंद करू, मग तळ्यावर आलं की तिकडचे लोक. बोर आहे ना त्या ह्यो गरबड पाणी आहे त्याला. हा आहे ना पाणी.
बाई, पण असं पाणी नसतं संदीप ते.
आ त्या साप साप त्या पा त्या त्या कपारील ते ते वर आहे का रामकृष्ण हरी म्हणाला.
हा. पाण्यात आहे का?
पाण्यात नाही, ते पाण्याची कपारील ते ते
10 मिनिट.
10 महिने का काय गण.
10 मिनिट. 10 मिनिट असते पाण्यात. हे आता त्याचे जन्मच हा पाहायला गेली ते झाले.
10 मिनिट चला बाय, काही गरज आहे. आमच्या वाणी आहे वाटतं. हो आमचं पण लय लांब आहे. हो आमचं पण लय लांब आहे. बैलगाडीत यायचं होतं, मग बैलगाडीत बसलं तर अंगच मोकळं होतं.
बर.
त्याच्यामुळं म्हणलं तुम्हीच या, आम्ही नाही येत. गणू सगळे गेलेले आहेत ना शेतात, आलेले आहेत ते सगळे गेले गाडी बैल.
बाई ते दादा बी म्हणले आपल्याला जा म्हणून, जाऊ आपण बाकीवर.
जा दे. आमचं पण लय लांब आहे. हो का?
म्हणलं एवढ्या एवढ्या काढ
एक जवळ आहे आणि एक लांब, दोन लांब आहे लय. त्या वावरात झाला नाही टेन्शन राहत बाई.
हा, आपल्या माळावर
माळावरच यायला टेन्शन आहे आपल्याला.
हो, आणि तेव्हा ते नेते लोक गेले हिरे लोक तरी काही नाही.
विहिरीपासून जावं लागतं मग आता असं वाटतं आलंच ते.
तिथून लांब लागते घरी, इतकं जवळ वाटतं ते घरी.
हम्म. तुमचं पण लांब आहे का? अ, होय हो का? हे पहा तळं आलं तळं. तळ्याला लय पाणी असतं इथपर्यंत. आम्हाला जाता येत नाही. आम्हाला तिकडच्या रस्त्याने जावं लागतं, मग तळ्याला पाणी आलं.
मन मोकळा बिचारी रस्ता द्यायला.
हो बिचारी बाण पाऊस पडल्यावर मग.
नाही पण येत होती.
गाडी तर जाऊन देत नाही आधी ती मोटरसायकल.
ते नाही का मग.
चहाची आठवण झाली वाटत. हो चहाची. आता घरी बसून रोज 4-4:30ला चहा होत होती ना, आता तर 4:45 वाजले. नारायण दादाला लयच कळतं. छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करतात ते. मी जांभळ दिली तेव्हा ते चहाची आठवण. कोण ते ते तसले काय मग ते फिरक्या बसवते ते ठिबकच्या. सकाळपासून एकटेच बसवते बाई. एखादं लेकरू बाळ लावायचं. हाफ मोनो झालं का? तुम्हाला कसं कळालं? तुम्हाला कसं काय कळणार आहे ना हाफ मोनो झालं? हो ना, लवकरच केलं. त्यामुळे ते एवढी कॉंग्रॅच्युलेशन ताईसाहेब. धन्यवाद दादा.
हात गोळे आले डोंगर.
हे लय डोंगर आहे चढायला. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. फुल पण मोनो होणार आहे 2 ते 3 दिवसात. लवकरच सांगते तुम्हाला. पण माझ्याकडून एक गलती झाली, नाही तर आजपर्यंत वॉच टाईम पूर्ण झाला असता. पण जाऊ द्या, होतं कसं तरी. खूप नाराज झालते नारायण दादा मी, पण लाईव्हने बरं केलं माझं. नाहीतर 2-3 महिने ते चॅनल पण बंद होतं आणि हे पण चॅनल बंद केलं तर मी. पण सहज लाईव्ह घेऊन पाहिली तर लाईव्ह व्हायरल दिसली, तर मग घेतली लाईव्ह. आज 8 पर्यंत फुल पण होईल जर लाईव्ह व्हायरल झाली तर. हं?
आज शुक्रवार आहे ना, झाला असेल ते. मी व्हिडिओ डिलीट केले ना ते दोन तीन, तर त्याच्यामुळे मग. ते बघ आत्रीत ना लोक आता. हा, पाऊसच नाही सध्या, कोणी म्हणतं पाऊसच नाही.
हा.
हो.
पुन्हा अशी वाळवणी मशीन लावायची आधी.
पाळ्या घालायला लागत्यान परत.
अशी घालायला.
बोला नारायण दादा असेल तर.
इकडून
कोणी आणला असेल तर ते टाकलं.
लेकरांना काही भाजी.
हम्म. आपल्या घरी मोठ्या बाटले ते मी उद्या उद्या.
मला दिसलं ती पडली का त्याच्यात.
हा ना, उद्या. बोला नारायण दादा असेल तर कमेंट करा. आज 3 मिनिटच लाईव्ह घेणार आहे मी, नंतर बंद करते. इथून आता कोणी नेत नाही होय. हम्म. चला उद्या करू. उद्या तरी तेवढं राणी असलं की झालं. राणी याचाला उरकत. आल्या आल्याच तेवढं एक तास आपण चिमट्यान उपटून घेऊन परत मग.
आड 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 आड.
हम्म.
असं वाटतं एका जागेवर बसून राहा मगाच्या काय ऊन लागलं.
गावातल्या रानात भरला का घरी गेला तर काय.
लाईट असली तर बरं आहे, नाही तर मग काही नाही.
हो चल बाई पाणी पाहू.
हो, पाणी तर आणावंच लागेल. हा ना, असं अर्चना घरी म्हणलं काय नाही.
सकाळचं लाईट पाहू.
लाईट आलीच नसेल पण भरपूर एकदा गेली की दिवस मावस येतच नाही.
आणि बारा बंद काय करतात पण.